शेतकऱ्यांसाठी दिल्या जाणाऱ्या योजनांमध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप सत्ताधारी भाजपचे आमदार vikramsinhpanchpute यांनी केलाय. शेतकऱ्यांसाठीच्या सर्व योजनांचं ऑडिट करा अशी मागणीही आमदार पाचपुतेंनी केलेली आहे. शेतकऱ्यांपर्यंत योजना न पोहोचवणाऱ्या अधिकाऱ्यांचं निलंबन करा असं देखील त्यांनी म्हटलंय. विधानसभेमध्ये शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून भाजपा आमदारानेच सरकारला घरचा आहेर दिला.
कृषी खात्याचं प्रेझेंटेशन पाहिलं, म्हणजे भरमसाठ योजना आहेत, पण दुर्दैव असं आहे की 4-2 योजना ज्या अधिकाऱ्याला चांगल्या वाटतात, सोयीस्कर वाटतात, तेवढ्याच आमच्या शेतकऱ्यांपर्यंत जातात. त्यामुळे ह्या योजनांचा कुठेतरी प्रचार प्रसार होणं गरजेचं आहे. योजना उत्तम आहेत, ह्या राबवल्या जातात का याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. काही योजना तर जनतेपर्यंत पोहोचत नाहीत, ह्या का पोहोचत नाहीत, याला जबाबदार कोण आहेत? अशा शेतकऱ्यांना न फायदे न देणारे जे अधिकारी आहेत यांच्यावरती नक्कीच कारवाई झाली पाहिजे.
शेतकऱ्यांसाठी दिल्या जाणाऱ्या योजनांमध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत भाजप आमदारांनीच सरकारला घरचा आहेर दिलाय. भाजपचे आमदार vikramsinhpanchpute यांनी हा आरोप केलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठीच्या सगळ्या योजनांचं ऑडिट झालं पाहिजे अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आणि मुख्य म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत योजना न पोहोचवणाऱ्या किंवा त्यात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं निलंबन करा ही मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.